तलवारीजवळ बाळगून म्हसरूळ परिसरात दहशत माजवणाऱ्यास क्राईम ब्रँच युनिट 1ने केले जेरबंद. म्हसरूळ परिसरात शिंदे गल्ली, संभाजी चौक येथे किरण हरिश्चंद्र शिंदे हा तलवारी बाळगून परिसरात दहशत पसरवत असल्याची माहिती क्राईम ब्रँच युनिट 1चे योगीराज गायकवाड यांना माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने क्राईम ब्रँच युनिट 1च्या पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून किरण शिंदे यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून दोन तलवारी हस्तगत केल्या. यापुढे तपास म्हसरूळ पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार योगीराज गायकवाड, देविदास ठाकरे, उत्तम पवार, प्रशांत मरकड, प्रदीप म्हस्देव, संदीप भांड, कैलास चव्हाण, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, राम बर्डे, अप्पा पानवळ, अमोल कोष्टी, समाधान पवार, सकराम मोरे आदींनी केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.